हां, उभारला की.
मारत नाही पण बुजार येतो.
बुधार आहे, बुधार गाव होतो.
दाताला कसं आहे?
दाताला आता चार दात झाला. गपरे.
चार दात आहे का?
हा.
हा गायला भरला का?
नाही अजून.
अजून नाही.
अजून नाही बरोबर.
गायला भरवा म्हणून मागणी असते का?
मग हा आले होते, एक दोन आले होते.
बर.
चल रे मावले गप.
हां, नाही नाही, मारत नाही, फक्त तुम्ही घाबरू नका.
चल.
घाबरलं की जास्त ते पण घाबरतायत. बरं, याच्या आईवडिलाची काय माहिती?
हा बैल खरातवाडीहून घेतला होता स्वप्नील मधने.
हां, बरं.
गपरे. त्यांच्याकडने आणला होता. हा तिथला डफळापूरचा थायमान म्हणून मोठा बैल होता, त्याचा मुलगा आहे.
बरं.
गपरे मावले गप.
डफळापूरच्या
थायमान, थायमान तो असाच होता तोंडाला, म्हणजे कलरला वगैरे ना.
थाई त्या बैलाचा मुलगा. आई आई कोणाकडे?
त्याची आई आणि ते बघा अमोल येडके साहेब आहेत, त्यांच्या मामाच्या घरी झालेला आहे तो.
बरं, त्यांच्या मामाच्या घरी.
हा.
म्हणजे तुम्ही खात्री केली आहे?
हो, मी खात्री केलेली आहे.
हं.
आणि अमोल येडके साहेबांकडनी स्वप्नील मदनेंनी घेतला.
बरं.
आणि ते हे गप आणि त्यांच्याकडनी एक 7-8 वर्ष, 7-8 महिन्याचा असताना मी आणला होता.
हां. 7-8 महिन्याचा.
हो.
बरं, आता याला कोणी पसंत केला समजा किंवा द्या म्हटलं तर तुम्ही द्यायला तयार आहेत का बैल वगैरे बनवून?
हा, हो, देऊ देऊ, आपण देऊ त्याला.
बरं. तुमचा पत्ता सांगाल?
माझा पत्ता आहे मुक्काम पोस्ट पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
बरं.
Mobile number 7218421535.
ठीक, धन्यवाद. आणि जर समजा फोन आले, फोनवरती व्यवहार कोण करतो म्हटलं तर तुमचं काय मत आहे? फोनवर व्यवहार करायला तयार आहेत का तुम्ही?
हो, फोनवरती व्यवहार करण्यापेक्षा समोरासमोर आलेलं कधी पण चांगलं.
बरं.
जे वस्तू आहे ती समोर पाहायला मिळते, बारकाले गोष्टी त्यातल्या अनुभवायला मिळतात.
हं.
आणि फोनवरती कसं असतं, फोनवरती गोष्ट वेगळी दिसते, काय काय वेळेस प्रत्यक्षात वेगळी दिसते. गपरे.
हं.
प्रत्यक्षात वेगळी दिसते. गप. त्याच्यामुळं मला तर असं वाटतं समोरासमोर असेल ना तर ते चांगलंच.
हं.
फोनवरती आपण व्यवहार करू, त्याबद्दलही काही मत नाही.
हं. बारकाले गोष्टी ह्या गोष्टीचं अनुभव किंवा शिक्षण कधीपासून भेटलं, कोणाकडून भेटलं?
बारकाल्या गोष्टी ज्या आहेत तसे खिलारची माहिती पहिल्यापासून आहे, त्याच्याबद्दल काही विशेष नाही.
हां.
पण जे बारीक गोष्टी असतात जसं कान, डोळे, नाक किंवा शिंग, तोंडाचा आकार, वशिंड, पाय, ह्या बारकाल्या बारकाल्या गोष्टी भारत मामांकडनं अनुभवायला मिळाल्या.
हां. हं. हं.
त्याच्यानंतर राजसाहेबांकडनी त्याचं नॉलेज येत गेलं.
आणि भारत मामाची ओळख कोणाकडून झाली?
भारत मामांची ओळख मी चॅनलवरतीच गपरे चॅनलवरती पाहत गेलो.
बरं.
आणि नंतर मग राजसाहेबांना सहज विचारलं की माणूस कोण आहे, मला नव्हतं माहिती. मी मागच्या मुलाखतीत सांगितलं, मला माहीत नव्हतं की कोण आहे.
हं. बरं.
मी विचारलं, म्हणलं अहो तुमच्याबरोबर ते मोठमोठे जे यात्रा वगैरे आहेत खरसुंडी, ते एक म्हातारे माणूस असतात म्हणलं टोपीवाले, तर ते म्हणले माझे वडील आहेत.
हं. बरं.
तेव्हापासून म्हणजे त्यांच्याकडून ती माहिती मिळाली.
बरं, बरं.
म्हणजे जी काय माहिती भेटली व्यवस्थित, ओरिजिनल, वास्तव स्वरूपाची किंवा स्वतःला एक आत्मविश्वास वाढण्यासारखी अभ्यास माहिती भेटत जात गेली का?
हो हो हो, नक्कीच नक्कीच. खिलार शेतकऱ्याची शान परिवाराकडून बारीक बारीक गोष्टी तर पाहायला मिळतात, अनुभवायला मिळतात. आणि त्याच्यानंतर बाहेरचं जे जग आहे त्या खिलारबद्दल कशा पद्धतीने काम करतं किंवा काय चालू आहे ते पण अनुभवायला मिळतं. थांब, थांब, थांब.
बरं. म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला अनुभव आला आहे.
हो हो.
ठीक आहे. तुम्ही सुद्धा एक घटक आहे समाजात जागृतीसाठी. प्रत्येक शेतकरी तुम्ही कसा प्रतिसाद देताय, कशी कमेंट करताय किंवा आलेल्या एखाद्या फोनला की तुम्ही त्याला सजेस्ट कसं करताय, सल्ला कसं देताय, म्हणजे सल्ला, सजेस्ट, मार्गदर्शन किंवा एखाद्याबद्दल पाठिंबा देणं, एखाद्याला सांगणं, ह्यासुद्धा गोष्टी जनजागृतीला आणि खिलार वाचवण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत त्या.
हां. बरोबर.
आणि हे ज्याला जमतंय त्यानं करायला कधी विसरू नका.
बरोबर बरोबर. नाही, आमचा तो प्रयत्न चालूच आहे आणि भविष्यातही तो प्रयत्न चालूच राहणार आहे. आम्ही ते पद्धतीने कार्य करूच.
आणि तुमच्यासारख्या व्यक्तींची आता गरज आहे का? सडेतोड व्यक्त होणाऱ्या व्यक्तींची गरज आहे आणि आतून खात्री करून माहिती घेऊन व्यक्त होणाऱ्या माणसांची अजून गरज आहे.
नाही, बरोबर. जे समोरासमोर येते लोकांना बोलता पण आलं पाहिजे. जे वास्तव परिस्थिती आहे ते सांगायला काही अडचण नाही आहे. किंवा आपल्याला जर कुणाबद्दल थोडीशी माहिती मिळत असेल, कोणाकडून आपल्याला सांगितलं जात असेल, तर त्याच्यावरती विश्वास ठेवायला काही अडचण नाही. कारण विश्वास ठेवायला एक दोन वेळा माणूस संपर्कात आला की आपल्याला कळतं, त्या माणसाचा स्वभाव कळतो किंवा त्या माणसाचं वागणूक कळती, त्या माणसाचं बोलणं कळतं. त्याच्यामुळे विश्वास ठेवायला काय अडचण नाही. आणि खिलार शेतकऱ्याची शान परिवाराचा काय आज आपल्याकडं म्हणजे आत्तापासून संपर्क नाही, जवळपास मागचे 5-6 वर्ष झाले, 7 वर्ष झाले संपर्कामध्ये आणि घरासारखे संबंध असल्यामुळं डोळे दाखवून विश्वास ठेवायला काहीच अडचण नाही.
आणि ह्या खिलार दुनियेमध्ये समजा आता खिलारचं मोल वाढायचं आहे, तर हा खिलार आपल्याला कमी पैशात किंवा फुकट पाळायला घेतलेला बरा का योग्य मोल करून घेतलेला बरा?
योग्य मोल करून घेतलेला बरा. म्हणून फुकट म्हटलं ना, ते फुकटची किंमत नसते. भले ते थोड्या दिवसासाठी टिकून राहील, परंतु समोरचा व्यक्ती पण त्या पद्धतीने पाहत नाही.
हां. हं.
मग तुम्ही जर पैसे देऊन एखादी वस्तू घेतली असेल तर तुमचं त्याच्यावरती लक्ष असतं.
हं.
ह्या अनुभव माझा स्वतःचा आहे. मी बऱ्याच वेळा अनुभव घेतलेला आहे की जर फुकट दिलेला असेल ना, तर त्याची थोड्या दिवसासाठी किंमत असते.
हं.
एक 2-3 महिने झाल्यानंतर त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही.
बरं बरं.
त्याच्यामुळे योग्य मोल दिलेला चांगलाच.
ठीक आहे साहेब, नियोजन नसताना किंवा आधी कल्पना नसताना तुम्ही वेळ दिला आणि ज्या गोष्टी जनजागृतीसाठी आहेत किंवा जग शहाणं होण्यासाठी खिलारच्या दुनियेमध्ये जे व्यक्त झालात त्याबद्दल मनापासून मी आभारी आहे.
हा एक खिलार शेतकऱ्याची शान परिवारचे देखील मी आभार मानतो की आमच्या गोठ्यावरती आले, आमच्या घरी आले ते, आणि त्याबद्दल मी त्यांचं खरंच मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
हा, म्हणजे गाईला गाई भरवली का याच्याकडून?
नाही, अजूनपर्यंत नाही भरवली. काय शेतीच्या आम्ही याला फक्त बैलगाडीला झुपलाय.
शेतीची कामं सगळं केली? ठीक.
हां, आम्ही शेतीला बाकीच्या कामाला झुपला नाही, कारण आमच्याकडे तो राजा आहे सिद्धापूर खाणीचा, तो सगळ्या कामाला चालू आहे.
हां हां. सिद्धापूर खाणीची म्हणजे संकल्पना कोणी दिली?
सिद्धापूर खाणीची संकल्पना राजमळगे सरांनी दिली आणि खिलार शेतकऱ्याची शान परिवाराच्या माध्यमातूनच तिची जाणकारी मिळायला लागली.
बरं. तिचा खोलवर अभ्यास करून एक आत्मविश्वास लागला का?
हो, नक्कीच. खूप काटक आणि कणखर जाते ते आणि आजार वगैरे प्रमाण नाही आहे.
बरं.
जवळपास 5-1 वर्ष झालं आम्ही बैल आणलेली आहेत, परंतु आजार हा कुठलाच नाही आहे.
ठीक.
थोडं एक दिवस फक्त त्यांना थोडीशी कणकणी आले झाली होती, ते पण आमच्या चुकीनेच झाली होती, औषधाचं प्रमाण थोडं जास्त झाल्यामुळं.
हं. हं.
नाही तर नाही, आजार हा नाहीच आहे आणि टिकणारी काटक जाते.
हं.
तुम्ही पाहताय पाऊस आहे आमच्याकडं 3.5 महिने 3.75 महिने झालं पाऊस चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि आत्तासुद्धा चालूच आहे.
हं, हं.
तर 3.5-4 महिने झालं बैल एका जागेवरती आहे. थोड्या वेळासाठी फक्त आम्ही बाहेर काढतो, ते पण आठवड्यातून एकदा.
हं. हं, हं.
पण याच्यामध्ये देखील तुम्ही पाहू शकता त्याचं शरीर हाय असंच आहे.
हं, हं.
लक्ष आमचं कमी पडतंय कारण चारा लांबून आणायला लागतो, चारा लांबून आणायला लागतो, गाडीवरती मोटरसायकलवरती आणायला लागतो.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे जो आपण मोजका चारा टाकणार आहे त्याच्यावरतीच गपरे त्याच्यावरतीच ते राहणार आहेत.
हं, हं.
आणि आम्हाला देखील हे मान्य आहे की आमच्याकडनं थोडंफार सांभाळायला आबळ चालूच आहे त्यांची परिस्थिती म्हणा किंवा म्हणजे निसर्गाचं वातावरण म्हणा, त्याच्यामुळे थोडंसं लक्ष आमचं पण त्यांच्याकडे कमीच आहे.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे ते बैल खराब झाले तर त्यांची काय चुकी नाही, ते आमची चुकी आहे, आम्हाला पण माहिती आहे. परंतु आता हा पाऊस जर उघडला पुढच्या महिन्यामध्ये गपरे, पुढच्या महिन्यामध्ये जर पाऊस उघडला तर आपण त्यांची तब्येत परत आहे अशी पहिले जशी होती एप्रिलमध्ये मे महिन्यामध्ये तशी परत आपण त्यांची करू.
हं. ठीक आहे. धन्यवाद.
Okay, thank you.